अरे ज्या बापाने आपल्याला हाताचा पाळणा केला, रक्ताचं दूध केलं, नेत्राचा दिवा केला, तळ हातातल्या फोडावणी सांभाळ केला, कदापि आईबापांना विसरू नका, कदापि आईबापांना विसरू नका. नका जाऊ, कुठं जायची गरज नाही. वाराणसी नको, गंगासागर नको, बद्रीनाथ नको, जगन्नाथपुरी नको, कुठं जाऊ नका. पहिली आईबापाची सेवा करा. एका कवईने म्हटलेलं आहे, मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाखवू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले, तूने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा बनलास काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले, तूने नाही पाणी पाजिले, तूने नाही पाणी पाजिले. विसरा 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 हो, साऱ्या जगाला विसरा हो, पण तेवढा आईबापांना विसरू नका. कमवा, भरपूर कमवा, पण आईबापांना विसरू नका. तेवढं बायकोचा हात असावा संसारासाठी आणि आईबापाचा हात असावा
आशीर्वादासाठी.
आशीर्वादासाठी. एवढेच सांगेल मी दादा तुम्हाला, पहिली आईबापाची सेवा करा. पण आज आमची तरुण पोरं मावशी काय करतात, काय खातात? गुट खा, ट काढून टाका, बाकीचं राहिलेलं खा. शी, दोन दोन पुढे गोव्याच्या तोंडात टाकल्या. अर्धा तास झाला कोंबडीला पावसाळ्यात जुलाब व्हावा, कोंबडी पिळे करणं पिळकावी, तसं ह्याच्या तोंडातनं बंद सारोळा बाहेर पडला बाया.
गुटखा खातात, एवढेच नाही तर दारू पितात. दारू घरात आली, लक्ष्मी निघून गेली. दारूची नशा, जीवनाची दशा. दारू तर रंगला, संसार भंगला.
भंगला.
ओ दादा, ओ नाना, लावू नका दारूला हात, लावू नका दारूला हात, ती करेल तुमचा घात.
घात.
दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. या गुटख्यानं काय होतं माहितीये का मामा तुम्हाला? नपुसकपणा येतो, नपुसकपणा. महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रमाला जातो, आम्हाला म्हणतात महाराज दहा वर्ष झालं लग्न होऊन पाळणा हालना. मी म्हणलं गुटखा खातो का? तो मला हो. मी म्हणलं तुझा सगळा सापळा हालायला लागला, पाळणा कधी हालायचा?